thank you हॅलो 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 पुन्हा एकदा जमलेल्या माझ्या तमाम बायबा बसी प्रेक्षकांना शाहीर राजेश टीकरचा दुसऱ्या फेरीचा शाहिरी वाणाचा मजरा मानाचा मानाचा मुजरा जमलं नाही ना झोपल नाही ना हा म्हणून असा आवाज झाला येऊ द्या असा आवाज येऊ द्या कारण झोप ती ही माणसाला निश्चित हवी पण ती अशा ठिकाणी नको आणि म्हणून बघा या ठिकाणी ज्या पद्धतीने मी माझा कार्यक्रम ठेवला माझी दखल फेरी ठेवली त्या पद्धतीने शाहिराने त्याचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे आणि म्हणून त्याच अनुषंगानं या ठिकाणी बुवा बारीक करतोय शाहिराने देखील सांगणार आहे माझं बुवा सुंदर या ठिकाणी कार्यक्रम सादरीकरण केलं पण बुवा कुठेतरी अशी अपेक्षा होती की माझ्या मागून येण्याचा प्रयत्न कराल माझ्या गाडाची नाही म्हणत मी पण माझ्या गवळीला तरी कुठेतरी हात घालाल बोवा तुम्ही नाही घातला आणि असं बोवा तुमचा ही सुरुवात आहे आणि आम्ही पण काय नाही आम्ही पण शिकतोय असं तुरे तुरेवाद जे आम्हाला स्वतःपेक्षा मोठं करताय आणि म्हणून बोवा तुम्हाला खरंच खूप साऱ्या शुभेच्छा देतो गोड आहे आई सरस्वतीची देण आहे तुमच्या गाड्यात आशिष टिकवून ठेवा पण बोला रंगमंचावरती उभा राहिल्यावर असं हा मनमोनीत नाही बुवा जरा वाटलं पाहिजे बुवा घर तर गडीत धुरे वाट अशी बुवा माझी काय अशी भले तुम्ही मला वाहुदं बोलू नका चुकीचं बोलू नका पण उभा राहिलं गडित कसा तुम्ही धुरे वातावर गडित घेतला पाहिजे नुसता बुवा <laughs> <laughs> लाई गळ्याच्या आत आज जर मेणमती निजली तर जाता कुठं <laughs> आणि म्हणून असं शाहिरांनी सुंदर या ठिकाणी सुरुवात केलेली आहे शाहिरांची सुरुवात सुंदर होती मेरे सांसों में बसा है तेरा ही किना तेरी याद हम सफर सुबह प्रयत्न सुंदर होता पण थोडस बोवा भावटीला लागत भावल असं बोवा आज तुम्हाला काही ही भावक बोलणार नाही तुम्ही जशी बारीक केली आहे ना आता आज कसा बोवा आपला दोघांचा हा संसार आहे बरोबर आहे ना मी आज तुमची बाईक आहे तरी तुम्ही माझ्यापेक्षा थोडं कहुल असाल तरी मी आज तुमची बायको आहे आणि आलो ठिकाणी कार्यक्रम केलेला आहे तरी सुंदर सवत महाराजांना त्यांनी सवत या ठिकाणी ठेवली रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे त्या राजधानी वर्दी अभुभवानी शान आहे आणि म्हणून बघा दिसत होत्या सारखा दहा मिनिटांमध्ये या ठिकाणी कार्यक्रम संपवणार आहे सुंदर या ठिकाणी शाही नाही गणपण चांगला ठेवला होता

साजन साजन तेरी दिल है तुझको पुकारे आजा आके मेरी हाथों में मेहंदी तू भी नचा आजा आजा असं तरी पण बोल ちゃっ पण असेच चालू होते आता बघा मित्रांनो जर आज माझा नवरदेव देव नवऱ्यानं जर बायको जास्त काही त्रास दिलेले नाही बायको पण काय तुमच्या आज काय वाचणार म्हणून नाहीतर नाहीतर या रंगमंचावर या वर्षी अगदी माझ्या रसिक राजेशा पुण्याईन सुंदर असे साहीचा साही, साही कार्यक्रम हाऊसफुल गेले हा सातवा कार्यक्रम आहे बोवा पण आज तुम्ही ज्या पद्धतीने कार्यक्रम ठेवला त्याच पद्धतीने तुमच्या जा मागून जाण्याचा प्रयत्न ना करतोय नाहीतर राजेश बोवा वाडी काय करतो बोवा हे निश्चितपणे कोटा नाही राजेश कोटा नाहीच आहे अजून आहे राजेश गोवा देखील की तुमच्या सारखाच आहे adjunction आहे म्हणून पहिला विषय गोवा जास्त तुम्हाला काय गोवा आज झोपत नाही गोवा मजा करायची आपल्याला गोड असं खेळत बाजी करायचे संसार टिकला पाहिजे आपला म्हणून म्हणतो अरे होऊ दे तुसा नि माझे बगी नगर पण तो माझे मी मने अशी चाले भविष्याई का केड मामन काम ुतामा ब शाय अमानम आला भुदतामाम ना दे तो आहहाराम आ अुनामन सालडव आननावन सालव होवायु कैतीयदियाछी तू बोल तू बोल आई तू बोल आई जवळी बोलयाची विश्वासायस शकुनी मामा दुर्योधनाला सांगतोय तू पांडवांची तुझ्या आई जवळ खोटी तक्रार करून त्यांना राजातून हाकलून दे असं कोण सांगतोय शकुनी मामा दुर्योधनाला सांगतोय आपल्या भाच्याला सांगतोय एवढा विषय म्हणून म्हणायचंय केलं मामन काम आग दाबून माम नाही दाबलाई नेम तो आहे हराम अरे आणून आव साधलाई डाव होती वाईटली त्याची आज जाऊन कोण कोण तू याची जा जा ल, तू बोल खोलियाबळी बोल ल, तू, ल, तू ल, बोल शाहिराने त्यांच्या गवणीचा विषय गायला बॉडी माझ्या गवणीला का हात घातला नाही सुंदर बॉनचा विषय त्यांनी पण आज प्रेमातच गवणी मी गायलेली आहे आणि म्हणून दादा वरती येऊ शाहिराचा विषय आमचे साऊंड वाले सदा पटेल यांच्याकडून खास करून आमच्या अभिनयसादांसाठी शंभर रुपयाचा खर्च येतो त्याला मानाचा खर्च करतो आणि म्हणून बघा साईनांची गवळ आर्याच्या मोहन तुझी मान बदल

असा शाहीर सुंदर विषय होता म्हणून भाऊ बघा तुमच्या गवणीला या ठिकाणी कटिक देते उत्तर देते म्हणून म्हणायचं हे तुझ्यासाठी होते दिवाणी ज्ञान याची निराधारानी तुझ्यासाठी मी दि होते दिवानी

आज देखील तुम्ही जे माझं उत्तर दिलेलं आहे ते गोवा शंभर टक्के चुकलेलं आहे वासू आणि घराण हे म्हणजे या कलमी एक शान आहे आणि म्हणून निश्चित आदरणीय मधुकर बाबा मंदिरे असेल तुषारची मंदिरे मावली असतील याच्या माध्यमातून तुम्ही निश्चित गोवा आमच्या विषयापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा पण आज जे तुमचं उत्तर या ठिकाणी तुम्ही दिलंय ते शाप चुकलेलं आहे गोवा राहिला विषय शा शाहिरांचा जो माझ्यावरती विषय आहे त्या विषयाचा गोवा माझ्याकडे कोणत्याही प्रकारचा ग्रंथाचा पुरावा नाही म्हणून तुमच्या विषयाला हात घालत नाही बोवा पण निश्चित तुमच्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करेन शाहीर आणि शेवटचा एक प्रश्न पंच गायलं त्यात बोवा बोललाय गडी लागतो तो आलाचा या कसले का तुम्ही मागायचा बोवा तुम्हाला काय सांगू तुम्हाला दम माझा मी आज नाही दाखवला असता पण काय म्हणतात ना कुठेतरी आज यसन टवतोय थोडीशी मी स्वतःला पण आणि तुम्हाला पण बोवा सुंदर गळा आहे बोवा आणि म्हणून असंच खेळत आपला तुमचा आणि माझा आता या ठिकाणी जोड लागल बोवा हळूहळू कारण या ठिकाणी खरे आपका नंतर कार्यक्रमाला मजा केव्हाच येते जेव्हा धोनीशाही तेवढ्या चुना मुलाचा असतात आणि निश्चित बुवा सुंदर गाळा आहेत मग अजून सांगतो माझ्या या संपूर्ण सच्च्याकडून माझ्या स्वतःकडून पुढू तुमच्या पुढील वाटचालसाठी खूप साऱ्या शोभाचे आणि बुवा एक मजे गमतेदार विषय विष या ठिकाणी एक ठेवतो बाहेर या ठिकाणी सपोर्ट म्हणून माझं एका बघू नाही बघा हां अरे पाटीला चापै त्या पण मी शाही आई लमा डभा रा मी साधा याला घरून चांगला झोडाडी आता शिराडा विषय कसा आहे बघा कलंबा नावाच्या असुराने तू मग कोणी नावाच्या असुराने एका उलड मशीला भूक दिला आणि त्यानंतर था था। त्या उन्हाळ म्हशीला भोग दिल्यानंतर त्या म्हशीच्या उजरातून महिषासून नावाचा राक्षस जन्माला आला तो एवढा उन्मटला झाला होता की त्या राक्षसाचा त्या महिषासूर राक्षसाचा वध त्या महिषासूर त्या महिषासुराचा वध महिषासूर मर्दिनी केला का दुर्गा मातीने केला आज बाबी शाहेर आता वाजोट्या म्हशीच्या पोटी जन्माला आलेला तो राक्षस त्याचं नाव काय होतं महिषासूर आता म्हशीच्या पोटातला कोण येतोय तो बाबी शाहेर का म्हणून म्हणायचं आहे ना बाड हरावी झाला याला धरून चांगला झोडा आईला बाळा हरा याला धरून चांगला आला करा या माझ्या शिराडा राडा आला करा या माझ्या शिराडा पोटी भशीच्या आला हरेडा माझ्या शिराडा पोटी भशी आज पुन्हा एकदा या आयुष्या या ठिकाणी आभार मानतो या छोट्याशा शाहिराला त्या सेवेची सगळी दिली शाहिरला देखील एक सांगणे बोल या ठिकाणी आपण कार्यक्रम करत असताना निश्चित तुम्ही कोणाला वावं बोलू नका तुम्ही कोणाला चुकीचं बोलू नका पण कार्यक्रम करत असताना तो शाहीर म्हणून या साजामध्ये शोभला पाहिजे आणि शाहीर धबक निश्चित तुमच्यामध्ये आहे आणि म्हणून बघा या ठिकाणी मित्रांनो या वर्षी एक सांगायला थोडंसं दुःख पण होत की या मुंबई रंगमंचावरचा या हंगामातला हा माझा आता शेवटचा कार्यक्रम आहे आणि त्याचे सर्व साक्षीदार तुम्ही आहात आणि म्हणून मित्रांनो या माझ्या रसिक राजाने अगदी राजेश नेमकं का हा कालचा गाणारा पोर आहे पण त्याला तुम्ही अगदी साहिच्या साहित्याचे त्याचे शोध आपण सर्वांनी फोन केले हे तुमचं फक्त या छोट्याशा शाहिरावरच असणार प्रेम आहे आणि म्हणून हा एक तुकडा माझ्या रसिक राजासाठी गातोय माझी बारी या ठिकाणी संपवतो मधून म्हणायचं हे माय बाबा आम्ही एवढा प्रयत्न करत शामी भरे तुझ्या उत्तरसाठी कसं ना म्हणून आलव शिषी माझा कस भेडू मी उपकार बघा बघा कसे भेडू मिळूकार Ah, oh. let's I just wanna see you आशीर्वाद तुमचं प्रेम कायम राहू दे प्ला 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 अशा, अशा बाळांतो सर्वांना एक विनंती आहे आपा आपल्या घरामध्ये जात असताना मुंबई वरून गणपती सणासाठी गावाला येत असताना सर्वांनी शुभ्रूपरित्या अगदी व्यवस्थितपणे आपल्या गावाला प्रत्येकाने जायचंय अशा आशा बाळगतो शहरानं देखील त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो आयोजकांची पुन्हा एकदा आभार मानतो आणि आपल्या सर्वांच्या साक्षीनं आजचा हा माझा कार्यक्रमाची ही सेवा या ठिकाणी संपन्न झाली असं जाहीर करतो बोल श्री गणपती गजा